जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज वडकीकरांचे भव्य दिव्य मानाचे हिंदकेसरी मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या वडकी हिंदकेसरी मैदानामध्ये अनेक रथी महारथी आले होते. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मोहिल शेठ धुमाळ यांचा द्वादश हिंदकेसरी बकासूर, राहुलदादा पाटील यांचा बिनजोडचा बादशाह मथुर व रायफल एक्याऐंशी एक्याऐंशी नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहताना पाहायला मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक तीनमधून नातेपुतेकरांचा सचिन आणि लक्ष आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक पाचमधून आपल्या सर्वांचा लाडका राहुलदादा पाटील यांचा बिंजोडचा बादशाह मथुर आणि शाकीरभाई यांचा चिमणे आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक सहामधून वाईकरांचा रायफल एक्याऐंशी एक्याऐंशी आणि नाशिककरांचा विराट आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक एकमध्ये द्वादश हिंदकेसरी बकासूर आणि महाराज हा आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, सेमी क्रमांक एकमध्ये मथुर विरुद्ध बकासूर विरुद्ध रायफल एक्याऐंशी एक्याऐंशी विरुद्ध नातेपुतेकरांचा सचिन यांच्यामध्ये डोळ्यांचं पारणं फेडणारी लढत पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते, नक्की कोण मारेल बाजी, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.